शिरपूर येथे महाशिवरात्री व जानगीर बाबा यात्रा उत्साहात संपन्न. मालेगाव तालुक्यातील शिरपूर येथील श्रद्धास्थान असलेल्या श्री जानगीर महाराज संस्थानवर आज महाशिवरात्रीनिमित्त भक्तीचा महापूर लोटला होता. सिद्धेश्वर महादेवासह जानगीर बाबांच्या दर्शनासाठी भाविकांनी सकाळपासूनच मोठी गर्दी केली होती. गेल्या 400 वर्षांपासून सर्व धर्मीय बांधव एकत्र येऊन हा उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करतात. या निमित्ताने गेल्या 9 दिवसांपासून संस्थांवर अखंड वीणा पहारा, श्रीमद भागवत कथा, कीर्तन, हरिनाम सप्ताह आणि प्रभात फेरी यांसारख्या विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. आज यात्रेचा मुख्य दिवस असल्याने सिद्धेश्वर महादेव, जानगीर महाराज, शिवगीर बाबा, ओंकार गिरीबाबा, महेशगीर बाबा आणि विठ्ठल रुक्मिणी माता यांचे दर्शन घेण्यासाठी भाविकांच्या लांबच लांब रांगा लागल्या होत्या. मंदिरावर करण्यात आलेली भव्य विद्युत रोषणाई आणि फुलांची सजावट भाविकांचे विशेष लक्ष वेधून घेत होती. महाशिवरात्रीचे औचित्य साधून संस्थांच्या वतीने सर्व भाविकांना साबुदाणा खिचडीचे वाटप करण्यात आले. विशेष जानगीर महाराज संस्थांसोबतच गावातील जागृत देवस्थान असलेल्या बेलसरीचा महादेव येथेही भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. सर्वत्र एक प्रकारचे नवचैतन्य पाहायला मिळत होते. वाशिम जिल्हा प्रतिनिधी जावेद धन्नू भवानीवाले.